विजय होतील. नंतर पुणे ग्रामीण जे जे 13 मतदारसंघ आहेत त्यामध्ये कोण विजय होईल? शिरूर लोकसभेमधील जे 6 मतदारसंघ आहेत, जुन्नरमध्ये satyashilsherkar यांचं पारडं जड आहे, तेच विजय होताना दिसतील किंवा sharadsonawane विजय होऊ शकतात. त्यानंतर आंबेगावमध्ये आलं तर आंबेगावमध्ये dilipwalsepatil व devduttnikam अत्यंत अटीतटीचा लढाई आहे इथे आणि या लढाईमध्ये कुणीही विजय होऊ शकतो 20 ते 25 हजारचं मताधिक्य घेऊन. त्यानंतर खेड आळंदीमध्ये शिवसेनेचे मशालीचे उमेदवार babajikale हेच विजय होतील. विद्यमान आमदार dilipmohitepatil यांचा पराभव होत आहे इथे. भोसरीमध्ये पण खूप अटीतटीची लढाई आहे. ajitgavhane यांनी खूप मोठं आव्हान निर्माण केलं आहे. सध्याचे आमदार maheshlandge यांना खूप निकारीचा संघर्ष करताना दिसत होते. भोसरीमध्ये ajitgavhane हे विजय होतील. त्यानंतर पिंपरीमध्ये आल्यावर आपल्याला एका अटीतटीची लढाई पुन्हा एकदा पाहायला भेटत आहे. annabansode जे दादा गटातले आमदार आहेत त्यांचा सामना sulakshanashilwant जे शरद पवार गटात नाही यांच्यामध्ये खूप मोठी झुंज आहे आणि यामध्ये शिलवंतबाई ह्या विजय होतील. चिंचवडमध्ये मात्र कमळ हे फुलताना दिसत आहे. शंकरशेठ जगताप हे विजय होत आहेत. तुतारीचे उमेदवार rahulkalate यांनी चांगले प्रयत्न केले चिंचवडमध्ये, परंतु त्यांची ताकद ही काहीशी कमी पडणार आहे जगताप कुटुंबियांच्या ताकदीसमोर. शिरूर हवेली मतदारसंघामध्ये maulikatke यांचं आव्हान विद्यमान आमदार अशोक बापू पवार यांना होतं आणि इथं खूप अटीतटीची लढत आपल्याला पाहायला भेटेल. हवेली भागातनं maulikatke हे पुढे राहतील तर शिरूर भागातनं खूप मोठी आघाडी हे अशोक बापू पवार यांना राहतील आणि अशोक बापू पवार हेच इथं विजय होताना दिसतील आपल्याला.